आहे, परंतु मनोमिलन हे मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये आणि ते मनोमिलन जेव्हा मतदारांपर्यंत पोचतं तेव्हा खरा परिपाक त्याचा चांगला बाहेर येतो आणि ते प्रयत्न सगळेच आमचे शिवसैनिक मनसैनिक करतायत.
ताई, आपण जर बघितलं, रोहित पवार यांनी असं विधान केलं की एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील एका सदस्याला EDची नोटीस गेली.
मी फारसं हे करत नाही, कारण ED कुठल्या हुकमावरनं चालते त्यामुळे आता मला माहिती नाही. आणि जर त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या घरच्यांना कोणाला गेली असेल तर कशाला घाबरायचं? दूध का दूध पाणी का पाणी आहे ना तुमच्याकडे.
ताई, आता थोड्या वेळातच शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटातले सगळे नेते आहेत ते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाणार आहेत. त्यांना माफी मागण्यासाठी मनीषा ताई देखील पोहोचले आहेत की उद्धव ठाकरेंना शेवटचं स्थान इंडिया अलायन्समध्ये देण्यात आलं आहे यासाठी.
फारच अगदी काल रामदास कदमानी जे वाक्य बोलले आहेत ना की उद्धव तुझ्या बापानी दिलं का, तो नाही अपमान वाटला तुम्हाला. रामदास कदम डायरेक्ट विचारताय उद्धवजींच्या बापानी दिलं, मग कोणी दिलं? आज तुम्ही त्याच बापाच्या इथे जाऊन माफी, कसली माफी मागताय? काय आहे? ठीक आहे, सहाव्या याच्यावर बसवलं ते सातव्या, तुम्ही तिकडे जाऊन जाऊन लोटांगण घालताय, त्याचं काही नाही. त्यामुळे हे सगळं नाटक ना महाराष्ट्र बघतोय. आणि मनीषा कायंदेनी सुद्धा ज्या पद्धतीने शब्दप्रयोग वापरते, तिथं उडती पंची आहे, जिथे मध जिथे फायदा तिथे पंची, या पंचा बऱ्याच आहेत तिथे.
ताई, आपण जर बघितलं कबूतरखान्याचा प्रश्न आता
तो महत्वाचा ठरतोय सध्या. काल मुंबई उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा स्थगिती दिलेली आहे कबूतरखान्यांना, कसं बघतात?
बघा, मी तेच सांगते, कुठलाही न्यायालयीन जेव्हा निर्णय येतो त्या न्यायालयीन निर्णयामध्ये तुम्ही न्यायालयांमध्ये काय दाखल करताय, तुमच्या याचिकेंमधनं काय दाखले देताय, त्याला धरून न्यायालय नेहमी निर्णय देतो. महानगरपालिकेचा आरोग्य रिपोर्ट असेल काय, कसे बनवून घेतले किंवा काय, 93 वर्षापूर्वीचा कबूतरखाना आहे आणि आम्हालाही कळतं आहे की तो त्रास तर फक्त कबूतरच त्रासदायक, सिगारेट पितायत, गुटखा खातायत, मटका खातायत, काय. त्यामुळे पर्यायी व्यवस्था करणं गरजेचं होतं, कारण तो जीव आहे, पक्षी आहे, प्राणी पक्षी वाचवणं आपलंही काम आहे आणि त्रास आहे, मनुष्यहानी होते तर त्यांना वाचवा, कुठेतरी दूर न्या जिथे मनुष्यहानीपासून. पण डायरेक्ट दाना पाणी तोडणं हा जो कोर्टाचा निर्णय तो आता मानायलाच पाहिजे, त्याला कोणी अगेन्स्ट जाणार नाही. पण कोर्टाने हेही सांगितलं आहे की राज्य सरकार आणि महानगरपालिकेने आता त्याच्यावर साधक बाधक विचार करावा.
ताई, आपण जर बघितलं, माजी मंत्री जे आहेत धनंजय मुंडे यांचा जो राजीनामा घेतलाय तो जनभावेमुळे घेतलाय. धनंजय मुंडेंना राजीनामासाठी केंद्रातून दबाव नव्हता अशी माहिती समोर येते.
अशी माहिती समोर येते. म्हणजे हॅलो.
कदाचित धनंजय मुंडेंची एंट्री पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळामध्ये होऊ शकते.
होऊ शकते.
त्याच्यात काय नवल आहे? जितका भ्रष्ट तेवढा पटकन आणि मंत्री, एवढं काय आहे त्याच्यात? काही नवीन नाही. आता 22 पासून हे खूप पाहिलंय, सगळं बघतायत. जितके भ्रष्ट, जितक्या टॉपचा भ्रष्ट तो टॉपचा मंत्री, काही नवीन नाही.
Thank you.